मुंबई आझाद मैदान या ठिकाणी शपथविधी पार पडणार आहे आणि नरेंद्र मोदी हे याच ठिकाणाहून मध्ये एंट्री करणार आहेत. आणि एकीकडे पाहिलं गेलं तर ही देखील मोठी जयंत तयारी जी आहे ते या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर प्रत्येक कार्यकर्त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या स्वागताचे बॅनर जे आहे ते कटआउट लावले गेलेत आणि अ, झेंडे देखील या ठिकाणी उभारले गेलेत. प्रत्येक पक्षाचे या ठिकाणी आपल्याला झेंडे पाहायला मिळत आहेत. जशी अ, पाच मेन गेटवर अ, अ, जशी अ, हे होती तयारी होती तशीच तयारी जी आहे ते एकीकडे या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर दुसरीकडे पाहायला गेलं तर जिथपर्यंत आपली या ठिकाणी नजर जाते तिथपर्यंत ही जयंत तयारी जी आहे ते करण्यात आली आहे. एकीकडे पाहायला गेलं तर या शपथविधी पार पडण्याच्या अगोदर जे आहेत ते एकनाथ शिंदे नाराज आहेत का हा प्रश्न जो आहे तो या ठिकाणी उपस्थित राहत होता. मात्र आज अ, ज्या अ, कार्यक्रमाची आतुरता महाराष्ट्राला लागली होती तो कार्यक्रम जो आहे तो शपथविधीचा पार पडणार आहे. आणि या ठिकाणी पाहिला गेलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते याच गेटच्या माध्यमातून ही एंट्री करणार आहेत. पोलिसांचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक गेटवर जे आहे ते बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र एकीकडे पाहायला गेलं तर मीडिया कर्मचाऱ्यांसाठी पासेसची सुविधा असेल यासाठी कुठंतरी अडथळा निर्माण होत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर आता अ, नरेंद्र मोदी यांच्यासोबत इतर कोणकोणते राज्याचे मुख्यमंत्री या ठिकाणी उपस्थित राहणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅम-